आविष्कारशी आणि या अशा नाट्यमहोत्सवाशी माझं खूप जवळचं नातं आहे. या पहिल्या अरविंद देशपांडे नाट्यमहोत्सवात मी माझं पहिलं नाटक सादर केलं होतं, जेव्हा बाहेरून मी मुंबईत आलो होतो. आविष्कारबरोबर तर खूपच नाटकांचा मोठा प्रवास आहे, परंतु या महोत्सवाच्या आयोजनाविषयी मात्र मी आवर्जून सांगेन की दरवेळेला जी एक थीम ठरवली जाते आणि त्या थीमच्या निमित्ताने नाटकांचा शोध घेतला जातो, मागोवा घेतला जातो, ते मला फार महत्त्वाचं होतं. गेल्या वर्षी स्त्रीविषयक होता, यावर्षी अभिजात भाषा या पद्धतीने आहे. खरं म्हणजे याच्यावर साहित्य संमेलन किंवा शासकीय धोरण अशी चर्चा होत राहील, पण कलेच्या प्रकारात, नाटकाच्या प्रकारात या भाषेचं काय काय आपल्याशी नातं आहे ते जोडून घेण्यासाठी वेगवेगळे प्रयोग आपण इथे करतो आहोत. त्याच्यामध्ये एकपात्री पण आहे आणि समूह नाट्य पण आहे. भाषा वेगवेगळी आहे, त्या भाषेचं थीम त्यातल्या निवडीच्या नाटकांमध्ये पण आपल्याला दिसून येतं की प्रत्येक नाटकाची आपली एक स्वतःची भाषा आहे आणि त्यामुळे खूप छान मला असं वाटतं की नव्याने परत एकदा या नाटकांचा बाहेरही काही प्रयोग करायला पाहिजे. हा महोत्सवासाठी मी जरा जाहीर आवाहन करतो की आत्ता मला माहिती आहे की छोट्या उपक्रमांची खूप गर्दी आसपास आपल्या आहे, तर त्याच्यामुळे आविष्कारच्या महोत्सवाला दर्दी रसिकांनी, तरुण प्रेक्षकांनी, मला तरुण प्रेक्षकांची फार मजा वाटली की संपूर्ण वर्षभर एकांकिका स्पर्धांमध्ये आपण सहभागी होतो, राज्यस्पर्धेमध्ये सहभागी होतो, सध्या राज्यनाट्य स्पर्धेची पण गडबड चालू आहे, पण इकडच्या या महोत्सवांना पण त्यांची हजेरी असणं मला खूप महत्त्वाचं वाटतं. विद्यापीठाचं थिएटर विभाग आहे, अनेक ठिकाणी नाट्य प्रशिक्षणाची शिबिरं चालू आहेत, पण ती माणसं इकडे काय येत नाहीत. अशा पद्धतीची गावोगावची नाटकं इथे होत आहेत, त्याला वेगवेगळे प्रयोग आहेत, अनुभूती आहे. तर मला असं वाटतं त्या तरुण प्रेक्षकांनी या महोत्सवाकडे आवर्जून यावं अशी मी आविष्कारच्या वतीने विनंती करतो. आणि आज जो प्रयोग बघितला मी वाया सावरगाव, तो मला खूप आवडला. त्या टीमचे पण अभिनंदन. Thank you.